नमस्कार मित्रांनो मित्रांनो माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत काही ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत त्यातील काही महिलांच्या खात्यामध्ये एक रुपया जमा झालेला आहे. तर आता एक रुपया जमा झाल्यामुळे त्या महिलांचा गैरसमज होऊ शकतो की काय फक्त एक रुपया जमा होणार आहे का, बाकीचे पैसे कुठे गेले? तर मित्रांनो, घाबरण्याचे काही कारण नाही. हा फक्त ट्रायल बेसिसवर एक रुपया जमा करण्यात आलेला आहे. म्हणजे सरकार काय करत आहे ते तपासणी करून बघत आहे की लोकांच्या खात्या म्हणजे महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत की नाही होत आहेत आणि ते फक्त काही महिलांच्याच खात्यामध्ये टाकून बघितले जात आहेत. त्याच्यामुळे यात घाबरण्याचं काहीच कारण नाही. तुमचे जे तीन हजार रुपये आहेत ते नक्कीच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि ते सतरा ऑगस्टला ते जमा होणार आहेत. आणि ज्यांच्या खात्यामध्ये एक रुपया आला नाही अर्ज मंजूर होऊन त्यांनीसुद्धा घाबरण्याचे कारण नाही, कारण हे सगळ्यांच्याच एक खात्यामध्ये एक रुपया ते टाकून बघत नाही आहेत. हे फक्त तपासणी करण्यासाठी ते काही महिलांच्या खात्यामध्ये ते एक रुपया टाकून बघत आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही अफवांना तुम्ही बळी पडू नका, कुठल्याही घाबरण्याचे कारण नाही. तुमच्या खात्यामध्ये सतरा ऑगस्टला तीन हजार रुपये नक्की जमा होणार आहेत.